लक्ष्मी हातात, खोटं अजिबात नाही, खोटं बोलायचं नाही,
खोटं बोलायचं नाही. अरे वा वा वा, कॉपी करायची नाही.
कॉपी करायची विषय नाही. अख्खा तालुका फिरा, अनिल वैरागर कालवडीचे किंग मेकर.
अरे वा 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 वा, धन्यवाद.
बस, नाद नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही.
हा.
त्यांना गॅरंटी होती अनिल शेठ वैरागर आम्हाला मोकळ्या हाताने पाठवणार नाही, बरोबर?
माल भरपूर आहे ना तुमच्याकडं.
इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या?
एकशे बडकर एक माल आहे, 25 कालवडी आहेत. एक नाही दोन नाही, किती घेऊन जा.
आणि ज्या पाटल्या त्याच दिल्या,
नेणारा कटाळून देणारा कटाळणार नाही.
ज्या पाटल्या त्याच दिल्या पाटलाला, दुसऱ्या कोणत्या कारवडीला जोर जबरदस्ती केली.
नाही नाही नाही.
तर अशा पद्धतीत या टॉपच्या वाघिणी मित्रांनो आपण दिलेल्या आहेत. या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारा एक कारवडीला धाव, एक
Yeah! अरे
दोन, वर मोठं करा. हा ओके, मारा तुम्ही पण. हा दोन. याला म्हणतात ना हौशी माणसाचं काम आहे मित्रांनो, हौशीला मोल नाही.
साईडला.
तो इकडे इकडे नाही जात.
जय महाराष्ट्र अनिल शेठ.
जय महाराष्ट्र साहेब.
बरं, आज कुठले आले शेतकरी तुमच्या फार्मवर?
आज आपले शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
दादा नमस्कार.
मी आलेलो आहे आष्टी कडा, कडा आष्टीहून आलेलो आहे, पांढरी गावचा.
गाव सांगा, गाव गाव सांगा. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आपलं गाव कोणतं?
पांढरी,
पांढरी गावचे आपले युवा उद्योजक, युवा शेतकरी. दादा नाव सांगा तुमचं.
शिवाजी वांढरे.
शिवाजी वांढरे साहेबाची टॉपच्या दोन गाभण कालवडीची खरेदी, दोन्ही कालवडी 4-4 महिन्याच्या तपासून आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या दोन वाघिणी आपल्या फार्ममधून दिलेल्या आहेत.
बरं साहेब, तुम्ही या कारवडी किती खरेदी केल्या आज?
दोन कालोडी खरेदी केल्यात आम्ही
आज दोन कालवडी
कुठे केल्या?
अनिल शेठच्या फार्ममध्ये कालोडी.
फार्ममध्ये.
आणि विशेष म्हणजे अनिल शेठने आम्हाला कालोडी चेक करून दिल्या 4-4 महिन्याच्या कापणी,
दोन्ही पण कारवडी इथं आपल्या
4-4 महिन्याच्या दोन्ही पण कारवडी गाभण.
4-4 महिन्याच्या कालोडी.
फार्ममध्ये दोन्ही कारवडी गाभण कालवडींची खरेदी त्यांनी केलेली आहे. दोन्ही कारवडी प्रत्यक्षात डॉक्टर बोलून घोडेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती उपआवार घोडेगाव मार्केट कमिटीचे डॉक्टर माऊली शिंदे साहेब त्यांच्या हस्ते दोन्ही कारवडी चेकअप करून दिलेले आहेत. दोन्ही कारवडीचा व्हिडिओ सुद्धा त्यांना आपण चेक करताना काढायचा सांगितलेला आहे. दोन्ही कारवडी, एक कारवड 4 ते 4.5 महिन्याची, एक कारवड 5 ते 5.5 महिन्याची, दोन्ही कारवडीमध्ये एक महिन्याचा फरक आहे. अशा टॉपच्या दोन वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दोन्ही हत्यारं दिलेले आहेत. एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. कारवडी म्हणजे कारवडीचे तेच पहा, मार्केटमध्ये सगळ्यात टॉपर बच्चे तेच दाखवा.
किती लागला?
हे पण दाखवा, एकच नंबर पीस आहे. ही कारवड 5ची, पलीकडची कारवड 4.5, असं एक 15-20 दिवसाचा फरक आहे दोन्हीमध्ये.
बरं अनिलशेठ, हा जो तुमचा व्यवहार झाला तो किती रुपयाला झाला दोन्ही कारवडींचा?
आता हे दोन्ही कारवडीचा व्यवहार संध्याकाळचा टाईम आहे, लांबून शेतकरी आपल्या नावावर आले होते. मार्केटमध्ये ह्या जोड्याचे आम्ही 1,35,000 ते 1,40,000 रुपये किंमत सांगत होतो. शेतकरी आपल्या नावावर आलेले आहेत आणि जवळपास 150 किलोमीटर लांबून आपले शेतकरी मित्र आमच्याकडे आले असता ह्या टॉपच्या दोन्ही कारवडी पाटील जे खरं आहे तो व्यवहार आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
1,00,100 रुपये ह्या रकमेला आपण व्यवहार केला आहे.
वर राईट, एकदम खरं आहे. 1 लाख फक्त एक 100ची नोट, एक नाट नाही म्हणून एक 100ची नोट सरांनी आम्हाला वर दिलेली आहे. साहेब नाव काय म्हणले तुमचं?
शिवाजी वांढरे.
वांढरे साहेबांना टॉपच्या दोन वाघिणी फक्त आपण 1,00,100 रुपयाला टॉपच्या जवळपास 1,25,000 रुपये किमतीचा हा टॉपर जोडा आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेला आहे. तसेच आमचे सहकारी मित्र साहेब तुमचं नाव सांगा.
शिवाजी सापते, राहणार हाजीपूर.
सापते साहेब, सापते साहेब तुम्हाला वस्तू कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना? अलीकडच्या
वस्तू एकच नंबर आहेत.
हां सांगा आपल्या शेतकरी मित्रांना वाघिणी कशा वाटल्या?
एकदम टॉपच्या जोडी.
टॉपच्या वाघिणी आहेत. झालेली किंमत कशी वाटली?
योग्य, एकदम योग्य आहे.
योग्य. झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
माल आवडला ना तुम्हाला?
माल एकदम आवडला.
हां, माल आवडला. कारवडी एकदम त्यांच्या मनासारख्या भेटल्या. कारवडी दोन्ही पण दाताला दोन दोन आहेत. कारवडी एकदम फुल साईजच्या आहेत, बिग साईजच्या आहेत. कारवडी क्वालिटीला, कलरला, खाली सडा पारुंब्यात सगळ्या गोष्टीमध्ये एकच नंबर आहे. सर्व गुण संपन्न अशी जी गोष्ट म्हणतात ना ते या कारवडींकडे बघून आपल्या शेतकरी मित्रांना.
वांढरे.
वांढरे साहेब तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटलाय आपल्या शेतकरी मित्रांना तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा.
व्यवहार म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्यांचा व्हिडिओ बघून इतक्या लांब आलो.
बरोबर
त्यांनी आम्हाला खाली हात नाही लावलं, आमच्या शब्दाला मान दिला आणि गाया विशेष म्हणजे चेक करून दिल्या, गाभण गाया कालोडी.
बरोबर, मान दिला चेक करून. दोन्ही कारवडीला आम्ही चेकअप करून दोन्ही कारवडीला डोरे प्रोजन गर्भाशयाचे गर्भसेफ्टीचे दोन्हीला पण दोन इंजेक्शन आम्ही मारून दिले. बरोबर साहेब?
बरोबर आहे.
आणि अशा टॉपच्या दोन वाघिणी आपण आपली झाकली मोठ 1.25 लाखाची फक्त वांढरे साहेबाच्या शब्दाला मान देऊन त्या टॉपच्या 1.25 लाख रुपये किमतीच्या दोन वाघिणी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना फक्त पेटीवर एक 100 वरच्या कारवडी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या. बरं साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी एकदम आराम.
मारू कालवडींना ताप तुमच्या हाताने मारा दोन्हीला पण. हां, एक म्हणा, तुम्ही मारा दोन, वर बोट करा.
वा.
ओके, तुम्ही पण मारा. हां, दोन्हीला पण एक दोन.
मारा मारा मारा. ओके.
या इकडं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या दोन वाघिणी आज आपल्या इकडं आष्टीतील पांढरे गावचे आपले युवा उद्योजक, युवा शेतकरी आपले शिवाजी वांढरे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांची ही टॉपच्या जोड्याची खरेदी. तर दोन्ही कारवडी आपण लाईव्ह किंमत आपल्या शेतकरी मित्रांना सांगितलेली आहे आणि याचा अशा पद्धतीत आम्ही या टॉपच्या दोन वाघिणी आपल्या वांढरे साहेबांना दिल्या. बरं साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
अगदी समाधान, काय अडचण नाही मारा.
मारू कालवडींना टाप. तर पाहू शकता मित्रांनो, या अशा एकच नंबर क्वालिटीच्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू ताप.
ओके,
उई! एक, दोन, दोन्ही वाघिणी दाखवा आणि वांढरे साहेबाचा जोडा इकडून या.
अलीकडून तिथं या गोठ्यात या.
अशा वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो. माल म्हणजे मालच आहे, एकदम सोनं 24 कॅरेट जे म्हणतात ना, त्या वस्तू पाहून ओळखलं जातं. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शिवाजी वांढरे साहेब या आपल्या युवा शेतकरी मित्रांनी या टॉपच्या दोन वाघिणी खरेदी करून चालवल्या. बरं वांढरे साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे?
समाधानी भरपूर आहेत, आम्हाला आवडले कालोडी.
हा, आणि आपल्या शेतकरी मित्रांना काय मेसेज देऊ इच्छिता, म्हणजे ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांना काय सांगू इच्छिता? अनिल वैरागरकडे माल कसा भेटतो या आपल्या शेतकरी मित्रांना आमचा व्यवहार आणि आमचा माल तुम्ही दोन शब्द व्यक्त करा तुमचं मनोगत.
मित्रांनो, मी यांच्या शब्दावर शब्द, आमची अजून भेट नव्हती, मी यांच्या विश्वासावर इथं आलो. विशेष म्हणजे त्यांनी गॅरंटेड चेक करून कालोडी देणार. कुठं असं काही असं लंगडी पांगडी नाही, कुठं बाटा नाही, कुठं काही घोटाळा नाही, फसगत नाही.
कुठल्याच गोष्टीची फसगत नाही. हा, आणि व्यवहार पण एकदम
पसंत पाडला तर घ्या म्हणते आणि विश्वासाने चेक करून कालोडी गाभण म्हणून आम्हाला त्यांनी चेक करून दिला.
राईट दिले.
ते बी आमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून दिला चेक करताना.
राईट. डॉक्टरचं त्यांना म्हणलं स्वतः वांढरे साहेब तुम्ही व्हिडिओ काढा आणि जरी काही भविष्यात अडचण आली तर त्याला अनिल वैरागर, क्वालिटीचं माहेरघर अनिल वैरागर, बस.
अनिल वायरा.
या अशा पद्धतीत आजच्या या दोन वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. बरं साहेब, मला एक असं विचारायचं, आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह सांगा, आपण जो व्यवहार झाला तीच रक्कम आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली का कुठली दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला?
नाही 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 नाही, ही नोट हातात आहे, 1,00,100 रुपये लक्ष्मी हातात.
<laughs>
खोटं अजिबात नाही, खोटं बोलायचं नाही,
खोटं बोलायचं नाही. अरे वा वा वा, कॉपी करायची नाही.
कॉपी करायची नाही.
त्यांचं सुद्धा शॉप आहे मोठं.
हा, पायल कलेक्शन आष्टी बस स्टँड,
आपलं कुठं आहे तुमचा पत्ता सांगा. आष्टी बस स्टँडवर त्यांचं पायल कलेक्शन कपड्याचं मोठं दुकान आहे मित्रांनो.
कपड्याचं शॉप.
ते सुद्धा एकदम उद्योजक आहेत आणि त्यांचा नाद होता.
हा, पण आमचा खानदानी नांदा
त्यांचे चिरंजीव आपले इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स आहेत, त्यांचं नाव काय?
आमचे अमर वांढरे.
त्यांचे चिरंजीव अमर वांढरे, ते आपल्या इंस्टाग्रामवर फॉलोअर्स आहेत. स्वतः शिवाजी वांढरे साहेब पण आमचे इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स आहेत. आमचे साप्ते पाटील हे सुद्धा फॉलोअर्स आहेत. फक्त शेतकरी मित्र इतक्या लांबून आल्यामुळं या अशा पद्धतीत आपण आपल्या शेतकरी मित्रांना
मित्रांनो, नाद नाद लय वेडा असतो, नाद नाद करायचा नाही.
<laughs> नाद करायचा नाही.
हा बस बस, काय अडचण नाही.
बरोबर, ओके आहेत ना? झालेल्या व्यवहारात समाधान आहे ना? पुन्हा एकदा मोठ्याने कारवडी पाहू शकता मित्रांनो. अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
नाही नाही, विषयच नाही. अख्खा तालुका फिरा, अनिल वैरागर कालवडीचे किंग मेकर.
अरे वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद साहेब, धन्यवाद.
बस.
असंच प्रेम राहू. सप्ते साहेब, काय सांगू इच्छिता शेतकरी मित्रांनो?
कालवडींचं माहेरघर अनिल वैरागर.
अरे वा, धन्यवाद, thank you. तर पहा मित्रांनो, संपूर्ण मार्केटमध्ये या वाघिणींनी येड लावलं असतं. मार्केटमध्ये कारवडीची रक्कम 1,15,000 ते 1,20,000 रुपये रोख कॅश आम्हाला भेटले असते. फक्त मार्केटमध्ये नाही, आता शेतकरी मित्र आपल्या फार्मवर आले आणि खास करून आपल्या नावावर इतक्या लांबून विश्वासाने त्यांनी डायरेक्ट गाडी घेऊन आले. कोणती गाडी आणली पाटील?
छोटा हत्ती हा.
छोटा हत्ती टाटा एसी गाडी घेऊन आले खास आपल्या शब्दावर आणि त्यांना गॅरंटी होती अनिल शेठ वैरागर आम्हाला मोकळ्या हाताने पाठवणार नाही, बरोबर?
माल भरपूर आहे ना तुमच्याकडं.
इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या?
एक से बडकर एक माल आहे. 25 कालोडी आहेत. एक नाही, दोन नाही, किती घेऊन जा.
आणि ज्या पाटल्या त्याच दिल्या,
नेणारा कटाळून देणारा कटाळणार नाही.
ज्या पाटल्या त्याच दिल्या पाटलाला, दुसऱ्या कोणत्या कारवडीला जोर जबरदस्ती केली?
नाही नाही नाही.
तर अशा पद्धतीत या टॉपच्या वाघिणी मित्रांनो आपण दिलेल्या आहेत. या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारा एक कारवडीला एक,
Yeah! अरे!
दोन, वर मोठं करा. हा, ओके, मारा तुम्ही पण. हा, दोन. याला म्हणतात ना हौशी माणसाचं काम आहे मित्रांनो, हौशीला मोल नाही. ओके, चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय. चला.
चला.